नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तीन ऑगस्ट रोजीचा चाळीसगाव बाजारातील अन्वर शेठ यांचा दावणीचा एक दोन भाग अगोदर आपण दाखवलेला आहे, तर हा भाग तीन आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बरं बोला, किती रुपयाला घेता?
ते सांगितलं
मुकेश हात सोड. बरं किती रुपयाला घेता बोला सांग. एकाहत्तरला,
तीस हजार.
बरं पासष्टला, बरं किती रुपयाला घेता?
एकतीस एकतीस हा पस्तीस पर्यंत बोलू पाहिजे.
बरं पंचावन्नला, बरं कितीला घेतो? बरं बावन्नला, बरं एक्कावन्नला, बरं पन्नासला, बरं किती रुपयाला घेतो बोल?
छत्तीस फायनल छत्तीस आणि फायनल छत्तीस.
फायनल पंचायतची मागणी झाली तिची, आता पंचायतच्या वर बोलावं लागल. राहू दे उभे.
वासर पाहून माग दादा.
बरं किती रुपयाला घेतो बोल चल.
सदतीस फायनल दादा, फायनल सदतीस. आम्ही
अरे पंचायतची मागणी झाली आणि वरकिडीला पंचावन्नची मागणी झाली होती.
मागणी आली.
वरकिडा कितीला मागितले होते? पंचावन्न हजारला वरकिडीला मागत होते, पण आज बाजार नाहीये.
अडतीस फायनल.
ते का पंचेचाळीसचं गिरी घेतच उभं आहे.
म्हणजे दुसरे पान मग आपल्याला अडतीस फायनल.
कमी रेटचे पाहिजे असं.
हा असं मग.
आण रे ते, आण रे बुरके आण, दोघं दोघं बुरे आण, एक जण जा तिकडं.
आम्ही तिकून येले घाटावरून लांब.
असं आहे का?
हो, तुमच्या चॅनलवर येईल आम्ही.
आण दोघं बुरे आण. तिथं चारी वाजता सोडी आणणार, काळा बी आण आणि दोघं बुरे आण.
रात्री फोन लावला होता तुम्हाला, फोन लागत नव्हता.
असं आहे का?
भाऊला लावा होता.
आणता का का उद्या आणणार रे? चला कोणते घेतो रे भाऊ?
मामा
हे घेतो का?
मामा
हे घेतो. बस राहू दे, उभे राहू दे. पन्नास ला आणि ते घेतले तीस ला. कोणते घेतो बोला आता?
हो, लय लहान लहान आहे मामा हे बच्चे.
बर हे चालू घेतो का? साठ सांगायचे, पन्नास ला घेतो का? हे चालू आहे.
चालू घे.
आज बाजार गांडू आहे. हे कसे उभे करतात ते वासर, त्यांना पूर्ण नॉलेज आहे त्याच्यातलं. हा
आता आपल्याला ढवळेच पाहिजे.
यांचा कलर आपण बदलून घेऊ. अरे असे उभे कर, जोड नंतर टाकत बसा. जोडले काय ते गिरेक हा गिरेक झाल्यावर काय बाजू आहे करता तुम्ही नंतर. राहू दे उभा. बरं एकोणपन्नास ला आहे.
नाही नाही ना
बरं किती रुपयाला घेतो? तर दुधा जाते ना दादा. अरे हे बघ, हा पंधरा ला आणि हा पंचवीस ला, किती झाले? चाळीस ला फक्त.
आणि जोडच्या जोड का नाही घेतली ना कोणी, अजून कमी जास्त करू.
बरं, एकदम कमी होणार आहे.
डिस्काउंट आहे, डिस्काउंट.
डिस्काउंट आहे आज.
हा पंचवीस ला आणि तो पंधराला.
हा पंचवीसला तो पंधराला आहे का?
हा अय, अरे ते इकडे घेणार आहे, बारीक दाबून आले ना.
बरं.
बस बस. आणि हे फक्त पंचवीस हजाराला दोन आहे. पुढे घे रे, पुढे घेणार रे, पुढे घेणार, घे पुढे जाऊ दे.
आणि हे साडेबारा. तर मित्रांनो एक पंचवीस हजार.
चला हो, उभे राहू द्या फक्त तिकडं, बस उभे राहू द्या. घे मोकळी मैदान मध्ये उभे राहू दे. या इकडं. कोणते घेता? पहिले पहिले पुढे आकडे.
आली रे तू.
अय, युगल दोन्ही सारखा धरणार रे. आता तोंड चालू, आता गिऱ्हाईक चालू आहे ना.
आता पाहून येतात पलीकडून पाहून येतो बाजार बाजार फिरून येतो बाजार.
कोणते म्हणतो मग? हे घ्यायचे का?
हा तेच पाहिजे होतं आम्ही तुम्हाला सांगितलं आता ते एवढं तुम्ही लय मोठं सांगून गेला वगैरे
किती रुपयाला घे
तुम्हाला सांगितलं आम्ही आता घरच्या सांगून गेले आम्ही ना घरचे म्हणे एवढ्या एवढ्या
बरं? हे घेतो का एकवीस ला? जाऊ दे. घेतो का एकवीस ला? चल अरे देऊ का एकवीस ला?
फायनल अठरा.
नाही देऊ, ते जाऊ दे, ते पुतण्याचे काही बी म्हणतात ते. घे रे, ये इकडं.
तुम्ही काय
जाऊ दे, दिले एकवीस ला.
नाही हो दादा.
अरे एकवीस ला दोन आहे.
नाही जाऊ दे, नका मग नका जाऊ दे.
नको रे, नको रे.
फायनल अठरा देता
काय म्हणतो तुझे शिकले पाच रे कोण जाते का? तू लांबचा आलाय, माझ्या नावावर येले म्हणून देतोय मी.
हा
मी गिऱ्हाईकाची लई कदर करतो आणि इथून सुटल्यावर होत नाही.
ओके मला फायनल द्या तुम्ही अठराला
एक का?
दोन. तुम्ही काय म्हणले एकवीस आणि मी अठरा सांगितले आता.
अरे एकवीस ला एकच सांगू राहिलो.
तुम्ही एकच सांगितलं एकवीस मी जमणार दादा.
हा अरे घेतो का?
नाही नाही
काय मारू का एकवीस ला थाप रे?
मग कितीला?
अरे जोडी एकवीस ला द्यायची आपल्याला.
एक लाख वीस हजार.
एकवीस ला देतो आणि पैसे.
अरे बोलत नाही ना काय? नाही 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 जमणार. अरे घेतो किती?
अरे पोळ्याचा बाजार आहे म्हणून हे एकवीस हजाराला. इकडे या आता. हा हे पस्तीस हजाराला. प्रताप किती?
पस्तीस.
हे पस्तीस ला दोन, पस्तीस ला दोन आहे.
हे पस्तीसला दोन आहे. अरे बापरे.
आजचाच बाजार आहे पोळ्याचा, समजून घ्या.
बरोबर बरोबर.
हा आणि हे बी पंचावन्न ला मागितले होते, पण एक्कावन्न ला दोन आहे फायनल.
हे पंच एक्कावन्नला दोन आहे.
जाऊ दे, एक्कावन्न ला फायनल. फायनल आहे बरं का किंमत.
बरं बरं.
बरं पूर्ण वाचलं त्याला, बरं पूर्ण आहे. तू तिकडे जाय ना.
हा इकडे वासरू. हा बस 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 या इकडं, हा इकडं आण.
बस बस बस.
हे एक्कावन्न ला यांची मागितली, पन्नास ला मागणी झालेली आहे.
एकावन्नला. बरं
बरोबर. अरे इकडं.
इथं इथं एक पन्नास ला मागितले, वरकडे पंचावन्न ला मागितले.
बरं बरं बरं
आणि हे पस्तीस ला, हे बी चाळीस ला मागितलेले आहे, पण पाच हजार कमी आहे.
बरं बरं पस्तीसला जोडी.
हे बी चाळीस हजारला मागणी झालेली आहे, पण हे बी पस्तीस ला जोड देऊ राहिलो.
बरं, पस्तीसला आपल्याला द्यायची जोड.
बरोबर. तो एक आणणार आहे अजून पपला, तो एक आण निळा.
बरोबर.
हा परवा काही होईल होईल.
<laughs>
फक्त रेल्वे तिकीट आहे, railway ticket.
railway ticket आहे का?
Railway ticket नाही
गिरेक आल्यावर वापस नाही, नाहीला औषध
नाही, बरोबर
नाही, बरोबर.
नाही, असं काम आहे आपलं. हा आता हा गोरा आहे ना, हा एकटा गोरा आहे तीस हजारचा, पण त्याला जोड लावून पस्तीस ला देऊ राहिलो मी.
बरोबर आहे.
पस्तीस ला देऊन टाक.
पस्तीस ला दोन.
थांबा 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 थांबा
हो दादा, त्याने आणा तो निळा बी आणा ना. तथा लिया तथा तथा लिया तथा लिया दादा. सर्वांचे रेट सांगतो मी आता.
थांबा थांबा बरं का.
जोड टाकून घे, जोड टाक, जोड टाक, टाक जोड टाक, अरे जोड टाक.
हा,
हा बघा, हा घेतला ना गट्ट्या फक्त एकवीस हजाराला, एकवीस हजाराला, हा एकवीस हजाराला
गट्ट्या एकवीसला आहे का?
हजार रुपयाला आहे.
फक्त एकवीस.
तर फक्त एकवीस आहे का? बरं
हा
फक्त एकवीस हजार.
तर मित्रांनो, ही पोळा बाजारानिमित्त सेल आहे अन्वर शेठच्या दावणीला.
तिकडे घे, तिकडे. एकवीस. बस बस बस.
फुल ऑफर आहे.
हा पोळ्यानिमित्त एकदम फुल ऑफर आहे. हे बघा, एकवीस, पंचवीस, एक्कावन्न आणि हे पस्तीस.
पंचवीस, एकावन्न, पस्तीस.
आणि हा जो आहे ना, हा बी पंचवीस ची मागणी झालेली आहे, पण हजार रुपये कमी घेऊ,
बरं बरं
हजार रुपये कमी.
चोवीस ला देऊ. हा बी चोवीस ला देऊन टाकू.
चोवीस ला.
हा फक्त आता सर्व गोरे पुढे घ्या हळूहळू.
चोवीसला देऊन टाकायचं आहे का? आणि हळूहळू जातील का होते?
चला चला चला, घ्या पुढे.
तर मित्रांनो, या पोळ्यानिमित्त.